नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मायक्रोबॅक्सचा फील्ड प्रतिनिधी गणेश शिंदे पंढरपूरहून. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा tomato चा प्लॉट. हा प्लॉट एक वीस ते पंचवीस दिवसाचा प्लॉट आहे. काही जणांचा प्लॉटला एक महिना दीड महिना, काहींचा एक थोडा म्हणजे हार्वेस्टिंगला चालू झाले असेल. तर सगळीकडे अवकाळी पावसाचं वातावरण झाले आहे आणि पाव काहीकडे पाऊस पण पडत आहे. तर पावसाच्या दरम्यान आपल्या पिकाला वाचवण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला आहोत की फवारणी कोणती घ्यायची. tomato मधील करपा असेल, जीवाणूजन्य करपा असेल, लवकर येणारा करपा, उशीर येणारा करपा असेल किंवा जास्त पाणी जमिनी झाल्यामुळे जमिनीत मुळ्यांना बुरशा लागणं असेल किंवा विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल, यासारखे भरपूर प्रश्न शेतकऱ्याच्या मनात उभे आहेत. तर अशा वेळेला कोणती फवारणी घ्यावी हे शेतकऱ्यांना समजत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या दरम्यान जेवढे जैविक बुरशीनाशकांचा वापर करचाल, जसं की उदाहरणार्थ सटलेक्स असेल, ट्रायकोविन असेल, सुमोनेक्स असेल, यासारख्या जैविक जर फवारण्या जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला रोगांवरती चांगला नियंत्रित करता येईल.